अ? अरे काय सांगतो, नॉनव्हेज खाऊन तब्येती झाल्याच पाहिजेत. अरे डेऱ्या घेऊन फिरायला आपण काय पोलीस आहे का काय? हा?
गण्याला ठोकायची सुपारी कितीची आहे रे?
दोन.
एक कोटी ऑलरेडी लॉस मध्ये जाऊन व्यवहार करतोय केळे. दीड दिलेत ना आधी, दोन टाक चल. माझा पॅटर्नच वेगळा आहे. मी ठोकत नाही हो, मी ना तोडतो, मी ना तोडतो. असले सगळे नवे जुने संपवून प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब. कुठे आहे तो रुबाब? जावई कुठे गेला तुमचा? एवढे वाचले होते ना त्याच्या माड्यावर. आ ज्या दिवशी पैसा संपला हाकलून दिले कमरेतला.
काय बोलला? लायकी. तुला लायकी आहे? एकवीस रुपयाच्या वर्गणीसाठी काल मारलंस तू एकाला.
मी तुला माराव एवढी तुझी लायकी नाही बडवे, कळलं का? पाच कोटी घेतो माणसं मारायची. ह्याच्या आईला ह्याला ह्याला काय काम धंदा आहे का? चला आपली कामं करू, चल.
गुन्हेगारून असं काय उखडलंस?
रस्त्यावरचा एक खड्डा बुजवायला कलेक्टरला पाच आणि मला साधी अटक करायला तुम्हाला दहा सह्या घ्याव्या लागतात. आवाज आहे ना, आवाज खाली ठेवायचा आणि काय वय झालं तुमचं आता. या वयात पोस्टमॉर्टम झेपायचं नाही तुमच्या बॉडीला. मेल्यावर पण मारत राहा, परत आपल्या जमिनी घ्यायची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे. काय?